आपल्या मागे महाशक्तीचा हात आहे असं म्हणत eknath shinde मुख्यमंत्री झाले. शिवसेनेत बंड करण्याची त्यांची हिंमत झाली, पण ते शिंदे मुख्यमंत्री झाल्यावर मात्र त्यांनी भाजप आणि फडणवीस यांच्या विरोधात अनेक मेखा मारून ठेवल्या. लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या काळातही मुख्यमंत्री पदावर असणाऱ्या शिंदेंनी भाजपच्या वर्चस्वाला धक्का लावण्याचे अनेक प्रयत्न केले. म्हणूनच की काय फडणवीस मुख्यमंत्री झाल्यापासून त्यांनी शिंदेंना जाम करायला सुरुवात केली. मंत्रिमंडळाच्या वाटपापासून पालकमंत्रीपद आणि इतर अनेक ठिकाणी फडणवीसांनी शिंदेंना दणका दिला. हे कमी होतं की काय म्हणून आता फडणवीसांनी आपला मोर्चा वळवलाय तो शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्याकडे. ठाण्यातून शिंदेंच्या वर्चस्वाला नख लावण्यासाठी फडणवीसांनी आपली तगडी फिल्डिंग कामाला लावली. शिंदेंच्या धनुष्यबाणाला ठाण्यातून हद्दपार करून तिथं कमळ फुलवण्यासाठी आपली स्थानिक लेवलची टीम देखील भाजपने ऍक्टिव्ह केली. ठाणे म्हणजे शिंदे आणि शिंदे म्हणजेच ठाणे हे घट्ट समीकरण असल्यामुळं ठाण्यात शिंदेंना अडचणीत आणणं म्हणजे एक प्रकारे शिंदेंच्या राजकारणाला नख लावण्याचा भाजपचा प्रयत्न दिसतोय. ठाण्यात शिंदेंना टक्कर देणारी भाजपची ही ऍक्टिव्ह टीम नेमकी आहे तरी कोणती? सत्तेत मांडीला मांडी लावून बसलेल्या शिंदे आणि फडणवीस यांच्यातील वाद का उफाळून आलाय? ठाण्यात खरंच शिंदेंचं धनुष्यबाण कोलमडून पडू शकतं का? सविस्तर पाहूयात आजच्या व्हिडिओतून. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. भाजपच्या हाताला बोट धरून eknath shinde मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसले खरे, पण त्यांच्यात आणि फडणवीसांच्यातील अंतर मात्र दिवसागणिक वाढत गेलं. यातून सुरू झाला तो एकमेकांच्या राजकारणाला अप्रत्यक्ष नख लावण्याचा प्रयत्न. निवडणुकीच्या आधीच दोघांच्यातील सुप्त संघर्ष आपण उघड्या डोळ्यांनी पाहिला होताच. पण निवडणुकीच्या धामधुमीत शिंदेंच्या जागा बळकावण्यासाठी भाजपने केलेले प्रयत्न, तर दुसऱ्या बाजूला भाजपचे उमेदवार पाडण्यासाठी शिंदेंनी सुद्धा फिल्डिंग लावली होती. शिंदेंच्या ठाण्यावर तर भाजपचा आधीपासूनच डोळा होता. लोकसभेला ठाणे कल्याण आणि विधानसभेला ठाण्यातील अनेक मतदारसंघावर भाजपनं क्लेम केला होता. काहीही झालं तरी आपण धनुष्यबाणाचं काम करणार नाही असा पवित्रा देखील स्थानिक भाजप पदाधिकाऱ्यांनी घेतला होता. मात्र फक्त सत्तेची खुर्ची डोळ्यासमोर ठेवून ठाण्यात भाजपनं शिंदेंची मदत केली. पण आता निकाल लागताच त्याच ठाण्यातून शिंदेंना हद्दपार करण्यासाठी भाजपनं आपली माणसं पेरायला सुरुवात केली. मंत्रिमंडळाच्या वाटपात ठाण्यावर भाजपचं वर्चस्व राखण्यासाठी फडणवीसांनी गणेश नाईक यांना कॅबिनेटमध्ये घेऊन महत्त्वाचं मंत्रिपद दिलं. भविष्यात शिंदेंना प्रतिस्पर्धी निर्माण करण्यासाठीच फडणवीसांनी ही खेळी केलेली असू शकते. शिंदेंच्या राजकीय उदयामुळे ठाणे सोडून नवी मुंबई पुरतं राजकारण करणाऱ्या गणेश नाईकांनी पुन्हा एकदा आपला मोर्चा ठाण्याकडे वळवला. ठाण्यात जनता दरबार घ्यायला सुरुवात केली. इतकंच नाही तर लवकरच ठाण्यात कमळ फुलवून दाखवणारच असा शब्द देखील दिला. अर्थात नाईक जरी उघडपणानं हे सगळं बोलत असले तरी त्यांना बॅकअप फडणवीसांचाच आहे ही गोष्ट काही लपून राहत नाहीये.
आपण ठाणे शहरच नव्हे तर प्रत्येक तालुक्यात जनता दरबार घेणार असल्याचं सांगून टाकत कालच त्यांनी शिंदेंना पुन्हा एकदा घाम फोडलाय. गणेश नाईकांची ठाण्यातील एंट्री ही एकनाथ शिंदेंना घेरण्याचे संकेतच यातून क्लिअर कट दिसून येत आहे. नाईकांनाही मानणारा मोठा वर्ग ठाण्यात असल्यामुळे शिंदेंच्या राजकारणाला येत्या काळात घरघर लागू शकते. ठाण्यावर पक्षाची पकड मजबूत करण्यासाठी भाजपनं राज्यात आमदार आपल्या भेटीला हा नवा उपक्रम देखील हाती घेतलाय. यातून आठवड्यातून 2 दिवस भाजपचे ठाणे शहर विधानसभेचे आमदार संजय केळकर व कोकण पदवीधरचे आमदार निरंजन डावखरे सर्वसामान्यांची गाऱ्हाणी ऐकून घेत आहेत आणि या उपक्रमातून भाजपनं स्थानिक नागरिकांच्या आणि कार्यकर्त्यांच्या मनात स्थान निर्माण करण्याचे प्रयत्न सुरू केले आणि यातूनच भाजपनं संजय केळकर आणि निरंजन डावखरे यांची आणि पर्यायानं पक्षाची ताकद वाढवायचं ठरवलंय. हे झालं ठाणे शहरातलं. पण या व्यतिरिक्त कुळगाव, बदलापूर यासारख्या ग्रामीण भागात देखील भाजपनं आमदार किसन कथोरेंच्या माध्यमातून शिवसेनेला चांगली टक्कर द्यायची तयारी केली. म्हणूनच जेव्हा devendra fadnavis स्वतः बदलापुरात आले तेव्हा त्यांनी तुम्ही मंत्री नसलात तरीही तुमच्या मागं मुख्यमंत्री उभा आहे असं स्टेटमेंट केलं आणि यातूनच किसन कथोरेंना भर सभेत बळ देण्याचं काम केलं होतं. यातूनही ते ठाण्यात भाजपची ताकद वाढवण्यासाठी कशी कसून तयारी करतायत हे दिसून येत आहे. हे सगळं झालं स्थानिक पातळीवरचं, पण याशिवाय Devendra Fadnavisांनी ठाणे जिल्ह्यातील डोंबिवली विधानसभा मतदारसंघाचे आमदार रवींद्र चव्हाण यांची भाजपच्या महाराष्ट्र कार्यकारी अध्यक्षपदी नेमणूक केली आणि त्यांच्यावर एवढा मोठा पदभार टाकून भाजपला गावखेड्यापर्यंत पोहोचवण्याची जिम्मेदारी सोपवली. शिवाय यातून भाजपनं श्रीकांत शिंदेच्या डोंबिवलीकडेही विशेष लक्ष केंद्रित केल्याचं दिसून आले. एवढंच नाही तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवत भाजपनं 27 माजी नगरसेवकांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश करून घेतलाय. भाजपकडून आणि विशेषतः मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडून खेळल्या जात असलेल्या या सगळ्या खेळीबरोबर लोकसभा निवडणूक झाल्यानंतर आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवरच सुरू झाल्या आणि याच काळात एकेकाळी पक्के दोस्त म्हणून मिरवणारे शिंदे आणि फडणवीस यांच्यात दुफळी निर्माण झाली. यात शिंदेंची मुख्यमंत्री पदाची महत्वाकांक्षा तर कोणापासूनच लपून राहिली नव्हती. त्यानंतर त्यांनी गृहमंत्री पदाची देखील मागणी केली होती. मात्र ती मागणी ही मान्य न झाल्यामुळे त्यांना अखेर नगरविकास मंत्री आणि उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावं लागलं. याच काळात शिंदे वारंवार नाराज होऊन साताऱ्यात जात होते. मंत्रिमंडळ बैठकीला गैरहजर होत होते. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आयोजन केलेल्या कार्यक्रमांमध्येही त्यांची नाराजी स्पष्टपणे दिसू लागली. यातच त्यांनी उपमुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाची स्थापना केली आणि बऱ्याचदा शिंदे मुख्यमंत्र्यांना डावलून मनमानी करताना दिसून आले. आणि यातूनच शिंदेंनी कित्येकदा राज्यात मुख्यमंत्री पदासाठी फडणवीसांपेक्षा मीच कसा योग्य होतो हेही दाखवून देण्याचा प्रयत्न केलाय.
मात्र आता आगामी निवडणुका आणि सध्याची राजकीय परिस्थिती पाहता शिंदेंची हीच भूमिका फडणवीसांना काही प्रमाणात डोईजड वाटू शकते आणि त्यामुळेच शिंदेंना त्यांची जागा दाखवून देण्यासाठी म्हणून फडणवीसांनी आता थेट शिंदेंच्या गडावरच तोफ डागायचं ठरवलंय. आणि त्याचाच परिणाम म्हणून devendra fadnavisांची ठाण्याचे संजय केळकर, निरंजन डावखरे, बदलापूरचे किसन कथोरे, ऐरोलीचे गणेश नाईक, डोंबिवलीचे रवींद्र चव्हाण यांनी त्यांच्या माध्यमातून ठाणे आणि ठाण्याच्या आसपासच्या भागात जातीनं लक्ष द्यायला सुरुवात केली आणि स्वतः भेटीगाठी घेऊन इथल्या स्थानिक नेतृत्वाला बळकटी देण्याचं काम सुरू केलंय आणि प्रत्यक्ष शिंदेंनाच फोडून त्यांना त्यांची जागा दाखवून देण्याचं देखील ठरवलंय. पण आजवर शिंदेंचा अभेद्य गड म्हणून ज्या ठाण्याला ओळखलं जात होतं त्या गडावर फडणवीस भाजपचं कमळ फुलवू शकतील का? शिंदेंचा गड फोडण्याची फडणवीसांची खेळी यशस्वी ठरेल का? ठाण्यातलं शिंदेंचं वर्चस्व कमी होईल का? तुम्हाला याबाबत काय वाटतं? तुमची मतं आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.